श्री स्वामी समर्थ. तर मी नुकतीच आत्ता शॉपमध्ये आलेले आहे आणि येता येता सोबत दळणसुद्धा दळण्यासाठी आणलेलं आहे. ही माझी बॅग आहे, ती मी एक साईडला ठेवून घेते. त्यामध्ये पाण्याची बॉटल वगैरे असते. आता लग्नाचे सीझन चालू आहे, त्यामुळे लग्नाच्या बऱ्याच ऑर्डरी आलेल्या आहेत. तर हे एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. हे आहे पॅडेड ब्लाऊज आहे, यामध्ये पॅड वापरलेले आहेत आणि बॅक हुक्काचं हे ब्लाऊज आहे. हे तुम्हाला मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे पूर्ण ब्लाऊज कशा पद्धतीचा आहे ते. ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ देखील मला बनवायचा होता, पण अर्जंट ब्लाऊज असल्यामुळे व्हिडिओ बनवणं कधी कधी शक्य होत नाही. बरेच वेळा माझ्याकडून व्हिडिओ बनवणं राहून चालले, कारण शॉप नवीन आहे आणि कामाचा वर्कलोड इतका आहे की लग्नाचं सीझनसुद्धा कळत नाही आणि रिकामा वेळ तर नाहीच नाही. हे झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की ते. जे प पूर जे जास्त दिवस झाले येऊन पडलेली ब्लाऊज आहेत ते अजून कस्टमर मागायला आलेले नाही. कधी पाहिजे वगैरे सांगितलं नाही, ते तसंच ठेवले. ते आता जेव्हा मागतील तेव्हा त्यांना लगेच शिवून देणार आहे. तर ह्या वरती अडकवलेल्या सर्व साड्या फॉल लावून तयार आहेत. तर ह्या पहा, ह्या लग्नाच्या साड्या आहेत, पार्टीवेअर आहेत, काठपदर आहेत. ह्या सगळ्यावरची ब्लाऊज कशा पद्धतीने आपण शिवणार आहोत ही देखील मी तुम्हाला ब्लाऊज शिवल्यानंतर ह्याचे व्हिडिओ दाखवणार आहे. मी रोज व्हिडिओ बनवण्याचा मी रोज एक व्हिडिओ अपलोड करीन या पद्धतीने प्रयत्न करत आहे, पण वर्कलोडसुद्धा खूप आहे आणि शॉप नवीन घातलं त्यामुळे अनुभवसुद्धा आपल्याला येत नाही की कशा पद्धतीने आपण रुटीन ठेवायला हवं. तर आता माझं थोडं सुरळीत चाललेलं आहे. सुरुवातीला मला खूपच गडबड झाली, घरातलं सगळं आवरून यायचं आणि शॉपवरचं, आणि नवीन शॉप घातल्यानंतर तर इतकी ब्लाऊज यायला लागली. मला घरी असताना भरपूर काम आहे असं वाटत होतं, पण आता इथं कळते की ते रुपयातलं चार आणेसुद्धा नव्हतं, इतकं काम इथं वाढले. आणि हे ब्लाऊज बघा, ह्याला काहीतरी डिझाईन त्यांनी मनाने बनवायला सांगितली. मी ह्याला बनवणार होते वेगळी, पण झाली वेगळीच, पण असू दे, ही देखील खूप छान झाली. तर पहा, इथे एक मी मोठा पॅच लावलेले आहे. असे पॅच देखील विकण्यासाठी ठेवलेले आहेत. तर आपल्याला लक्षाला लगेच सापडेल अशा पद्धतीने तिथल्या तिथेच मी काउंटरच्या ड्रॉवरमध्ये सर्व ठेवलेलं आहे पॅच देखील आणि हे चिटकवण्यासाठी गम देखील. तर हा फॅब्रिक ग्लू आहे, ह्यामुळे पॅच खूप छान चिटकतात आणि लगेच पडू नये म्हणून आपण ह्याच्यावरती प्रेस करायचं आहे. जर प्रेस केला तर एकदम पॅच चिटकून बसतो, निघत नाही. ब्लाऊज धुतल्यानंतर सुद्धा अजिबात निघत नाही, त्यामुळे तुम्ही प्रेस करून घ्या. तर या देखील ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला शॉर्टला किंवा एखादा व्हिडिओ बनवीन, त्यामध्ये सर्वच मी ब्लाऊज दाखवीन की कोणकोणते मी ब्लाऊज शिवलेले आहेत आणि कशा कशा पद्धतीचे त्याचे गळे केलेले आहेत. कारण बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नाहीत माझे, तर भरपूर ब्लाऊज शिवलेले आहेत, सर्व प्रकारचे ब्लाऊज आपण शिवलेले आहेत. तर सर्व ब्लाऊज तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये दाखवीन. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, कारण व्हिडिओमध्ये कारण व्हिडिओमध्ये बोलता बोलता खूप साऱ्या टिप्स तोंडातून निघून जातात, त्या त्या तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. आणि मला या शिलाई कामाचा पंधरा ते सोळा वर्षाचा अनुभव आहे.
त्यामुळे आता इतकी ब्लाऊज शिवलेत तेव्हापासून मी पंधरा सोळा वर्ष झालं तेव्हापासून मी कस्टमरचे ब्लाऊज शिवते. इतकी ब्लाऊज शिवलेत की आता फक्त बघून देखील कळतं की कुणाचे ब्लाऊज का बसत नाही किंवा काय झालं आहे. तर फक्त आपण शिवण क्लासला गेलो किंवा शिवण क्लास शिकलो म्हणून आपल्याला परफेक्ट ब्लाऊज कधीच येत नाही. तर परफेक्ट ब्लाऊज येण्यासाठी अनुभव असायला लागतो. बरेच ब्लाऊज हे आपल्या हाताखालून जावे लागतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, जर तुम्ही शिवण क्लासला जात असाल तर तुमच्या घरातील आईचे, बहिणीचे किंवा नातेवाईकांचे ब्लाऊज तुम्हाला शिवायचे आहे. त्याने जर नाही दिले तर स्वतः ब्लाऊज पीस घेऊन त्यांच्याकडून फक्त मापाला ब्लाऊज घेऊन शिवायचं आहे. साधं ब्लाऊज पीस असेल तर चालेल, पण शिवायचं आहे. एकदा दोनदा चुकेल, तिसऱ्यांदा तुमचं जेव्हा बरोबर येईल तेव्हा ते नातेवाईक किंवा शेजारपाजार स्वतःच तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला देतील. तेव्हा तुम्ही एक एक ब्लाऊज वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या मापाचे शिवत जाल तेव्हा तुम्हाला अनुभव येत जाईल की कोणत्या पद्धतीने कुठे मुंडा किंवा शोल्डर वाढवायचं असतं, कमी करायचं असतं. मी कधीही चार्ट वगैरे देत नाही किंवा तक्ता वगैरे करून देखील ठेवलेला नाही. यूट्यूबवर व्हिडिओमध्ये चार्ट देतात मुंड्याचं, शोल्डरचं, पण ते मी नाही करत, कारण प्रत्येक बॉडी ही वेगवेगळी असते. समजा दोन लेडीजच्या जर छातीचे माप हे छत्तीस छत्तीस साईजच असेल तर उंची किंवा बॉडी शेप हा वेगळा असू शकतो. त्यामुळे आपल्याला गळ्यानुसार किंवा त्या लेडीजच्या बॉडी शेपनुसार हे शोल्डरचे किंवा मुंड्याचे माप हे बदलावे लागते. तर माझे व्हिडिओ तुम्ही जसजसे पाहत जाल तसतसे तर तुम्हाला अनुभव येत जाईल की एकच छातीचे माप आहे पण शोल्डर मुंडा का बदल झाला किंवा किती बदल केला हे तुमच्या लक्षात येत जाईल. त्यामुळे माझे व्हिडिओ पूर्ण पाहत जा. तर छोटीशी का असताना आपण कमेंट करा, त्यामुळे मला हे लक्षात येईल की तुम्हाला कोणते व्हिडिओ हवे आहेत किंवा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच घंटीवर देखील क्लिक करा. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर तुमच्यासाठी मी यूट्यूबवर कुठेही नाहीत असे सोप्या पद्धतीचे खूप व्हिडिओ देखील अपलोड केलेले आहेत आणि इथून पुढे देखील अशा पद्धतीचे व्हिडिओ मी आणण्याचा प्रयत्न करेन. Thank you.